मान तालुक्यातील वरकुटे मलवडी सोहम उद्योग समूहाचे प्रमुख सुनील भाऊ पिसे यांनी नागपंचमी सणानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत मुलगी स्वर्गीय कुमारी दीक्षा सुनील पिसे हिच्या स्मृतीप्रित्यर्थ पानवन येथील श्री संत गजानन महाराज आश्रमातील अनाथ मुलींना कपडे आणि मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले आहे. यावेळी श्री संत गजानन महाराज आश्रमाच्या संस्थापिका अध्यक्षा सौ रमाताई तोरणे, सखाराम तोरणे गुरुजी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शाखा वरकुटे मलवडीचे अध्यक्ष बबन जाधव, वरकुटे मलवडीचे माजी उपसरपंच कमीर इनामदार, सोहम उद्योग समूहाचे प्रमुख सुनील पिसे, दैनिक लोकमतचे पत्रकार सिद्धार्थ सरतापे, महादेव काटकर, उमाकांत तोरणे, चंद्रकांत तोरणे आदी मान्यवर उपस्थित होते. सुनील पिसे यांनी मुलगी स्वर्गीय कुमारी दीक्षा हिच्या स्मृतीप्रित्यर्थ आश्रमातील अठरा मुलींना मनपसंतीनुसार कपडे, दैनंदिन वापराच्या वस्तू आणि शालेय वस्तू देण्यात आल्या. यावेळी या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असलेला दिसून येत होता. पानवन येथील श्री संत गजानन महाराज आश्रमात अनेक अनाथ मुलं मुली गेली अनेक वर्ष राहतात आणि जवळच्या शाळेत शिक्षण घेऊन शिक्षण पूर्ण करतात. गावच्या एका बाजूला हे आश्रम आहे. त्या ठिकाणी सौ रमाताई तोरणे आणि सखाराम तोरणे गुरुजी हे सर्व समाजातील अनाथ मुलींचा सांभाळ करून त्यांना शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे करण्याचे काम श्री संत गजानन महाराज आश्रम करीत असते. हे आश्रमाला कोणतेही शासकीय अनुदान नाही, लोकसहभागातून हे आश्रम चालते. याच अनाथ आश्रममध्ये राहणाऱ्या मुलींसाठी वरकुटे मलवडी येथील व्यावसायिक सुनील पिसे आणि त्यांचे पुत्र सोहम पिसे यांच्या माध्यमातून कपडे आणि शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी श्री संत गजानन महाराज आश्रमाच्या संस्थापिका अध्यक्षा सौ रमाताई तोरणे आणि सखाराम तोरणे गुरुजी यांनी उपस्थितांचे स्वागत आणि आभार मानले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.